नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
राणे साहेबांचा विजय होणार हे आम्हाला अपेक्षितच होतं, कारण ज्यावेळी राणे साहेबांचं तिकीट जाहीर झालं, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, इकडचे उदय सामंत असतील, महायुतीच्या सीट ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळीच राणे साहेबांचा विजय निश्चित झालेला होता.
उमेदवार निहाय पडलेली मताची संख्या घोषित करावी. धन्यवाद. शहर क्रमांक वीस, उमेदवार निहाय पडलेली मते. श्री आयरे राजेंद्र लहू तीनशे चाळीस, श्री नारायण सावकर राणे एकोणवीस हजार एक सौ, श्री विनायक भाऊराव राऊत अठरा हजार पाचशे एक्केचाळीस, श्री अशोक गंगाराम पवार दोनशे सदतीस, श्री मारुती रामचंद्र जोशी चारशे चव्वेचाळीस, श्री सुरेश गोविंदराव शिंदे शंभर, श्री सांडू अनंत राजा फौजदार दोनशे एकाहत्तर, श्री विनायक लहू राऊत
कारण एकोणीसशे नव्वदमध्ये राणेसाहेब या कोकणामध्ये आले, तदनंतर दोन हजार चौदा पर्यंत राणे साहेबांनी या कोकणाचा पूर्ण विकास करून कायापालट केलेला होता. आणि चौदा नंतर ज्यावेळी राणे साहेबांचा पराभव झाला होता त्यावेळी नंतर हे विनायकराव म्हणा, वैभव नाईक म्हणा, ही जी लोक निवडून आली त्यांनी ह्या दहा वर्ष या कोकणाची पूर्णपणे फुकट घालवली, कोकण अविकसित केला.
सहाशे सत्याऐंशी आणि श्री दिलीप सावंत दोनशे
आणि त्यावेळी सर्व मतदारांना कळून चुकलं की राणे साहेबांशिवाय पर्याय नाही.
त्रेपन्न आणि नोटा पाचशे अठ्ठावीस.
आणि म्हणून हा दोन हजार चोवीस मध्ये भरभरून मतं देऊन भारतीय जनता पक्षाला महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना या मतदारसंघातून मतदारांनी विजय केला.
पर्यंत एकत्रित उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू चार हजार चारशे एकोणपन्नास, श्री नारायण सावकर
आणि हा विजय सर्व कार्यकर्त्यांची मेहनत, पदाधिकाऱ्यांची मेहनत, भाजप आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम केलं.
एकोणनव्वद हजार एकोणपन्नास, श्री वैभवराव राऊत तीन लाख एकोणचाळीस हजार आठशे पन्नास,
चौदा पंधरा दिवस फक्त मिळाले, त्या चौदा पंधरा दिवसात अहोरात्र सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी काम केलं. म्हणून हे मोठं यश आता आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे यश आम्हाला सर्वांना अपेक्षितच होतं.
अशोक गंगाराम पवार चार हजार.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.